नमस्कार मित्रांनो, पारू 16 ऑगस्ट भागामध्ये आईल्या शांत बसलेली असते. श्रीकांत म्हणतो, आईल्या अगं तू जास्त विचार नको करू. आदित्यने जो काही निर्णय घेतला असेल तो विचारपूर्वक. आईल्या म्हणते, श्रीकांत ते मला पण माहिती आहे, पण अरे घरामध्ये कॉम्पिटिशन ते कसं वाटतंय? ते पण किर्लोस्करांची होणारी सून आणि तिला मोलकरीण म्हणायचं असतं. पण तेवढ्यात श्रीकांत म्हणतो, ह्या घरची मुलगी. आता आईल्या शांत बसून घेते. तो तिला समजावत असतो. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, वहिनी तुमचे पारंपरिक दागिने ना ते दिशासाठी द्या आणि तो छल्ला पण द्या, अजिबात विसरू नका. आईल्या म्हणते, दामिनी तुझं तुला तरी कळतं ना तू काय बोलतेस? दामिनी म्हणते, हो वहिनी, आता बघा ना त्या मोलकरणीचं फोटोशूट होतं तेव्हा तुमचे पारंपरिक दागिने तुम्ही दिलेत ना, आणि आत्ता तर होणाऱ्या सुनेला लागतात. आईले म्हणते, दामिनी ते पारंपरिक दागिने उठसूट कशात वापरायसाठी नाही. दामिनी म्हणते, वहिनी मला तर दिशाची खूप कीव येते. आता बघा ना खानदानी दागिने तुम्ही काय म्हणतात मौल्यवान, ते एक मोलकरीण घालू शकते पण होणारी सून नाही. बिचारी दिशा. आता आईल्या तिच्याकडे जाते. दामिनी लगेच गालावर हात ठेवते. आईल्या आत निघून जाते आणि दागिने घेऊन येते आणि म्हणते, दामिनी हे घे दागिने, दिशा ह्या घरची होणारी सून आहे आणि तिच्या आवरण्यामध्ये कुठलीही कसर नाही राहिली पाहिजे. दामिनी म्हणते, ठीक आहे वहिनी, आणि निघून जाते. पारू चकरा मारत असते. तेवढ्यात प्रीतू येतो आणि म्हणतो, पारू अगं हे काय चाललं, तू अजून ड्रेस नाही घातला? पारू म्हणते, प्रीतम सर तुमचं डोकं फिरलंय का, मी असे ड्रेस नाही घालणार. प्रीतू म्हणतो, अगं हे दादांनी पाठवले आणि तुझ्यासाठी पाठवले म्हटल्यावर योग्यच असतील ना. पण पारू काय ऐकत नाही. तेवढ्यात प्रिया येते आणि म्हणते, नाही घालणार पारू हे ड्रेस. आणि प्रीतम सर तुम्हाला कळतं की नाही, पारूची जिच्यासोबत कॉम्पिटिशन होणार ती तुमची होणारी बायको आहे. खरं तर तुम्ही आता तिच्यासोबत असायला हवं. प्रीतू म्हणतो, मी आणि तिच्यासोबत अजिबात नाही. प्रिया म्हणते, हेच मला तुमचं आवडत नाही. एखाद्या टपोऱ्या मुलांसारखं मुलगी दिसली की चालले तिच्या मागे, तुम्हाला शोभतं का हे वागणं? आता प्रिया जरा जास्तच बोलते. पारू म्हणते, प्रिया मॅडम. प्रिया म्हणते, थांब पारू, तुम्हाला माहिती आहे का प्रीतम सर, असली टपोरी मुलं मुलींना कधीच आवडत नाही. प्रीतम म्हणतो, Priya madam mind your language, हे विसरू नका, मी तुमचा बॉस आहे. प्रिया म्हणते, पण मी आता एक मैत्रीण म्हणून बोलते आणि तुम्हाला ऐकावं लागेल. जा दिशा मॅडमकडं आणि त्यांना मदत करा, पारूला तुमच्या मदतीची काही गरज नाही. आता प्रीतू दिशाच्या रूममध्ये जातो. दिशा म्हणते, वाव प्रीत, ए तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का हा माझा होणारा नवरा आहे, पण चाकरी कुणाची करतो? त्या मोलकरणीची. आता सगळ्यांसमोर दिशा प्रीतमचा खूप अपमान करते.
आणि म्हणते, जरा बाहेर जाता का? माझ्या नवऱ्याशी मला एकटीला बोलायचे. सगळे निघून जातात. प्रीतम म्हणतो, दिशा अगे कशासाठी? मला सांग, तुला काय कमी आहे? तुझ्याकडं सगळं आहे, मग एक कॉम्पिटिशन कशासाठी? दिशा म्हणते, वाव, माझा होणारा नवरा त्या मोलकरणीची वकिली करायला आला तर. तो म्हणतो, दिशा मी कुणाची वकिली करत नाही. दिशा म्हणते, तुझी लायकी काय आहे? लग्नानंतर मी तुझी अवस्था कशी करणार माहिती आहे का? तुझा बाप नाही का तुझ्या आईच्या पदराखाली लपून लपून चालतो? आता प्रीतम ओरडतो, दिशा नीट बोलायचा, माझ्या आईवडिलांविषयी कुणीही बोलेलं मला चालणार नाही. दिशा म्हणते, अरे तुझा बाप नाही का तुझ्या आईच्या मागे मागे फिरत असतो? लग्नानंतर तू पण एका पेटसारखा माझ्या मागे मागे फिरणार. पेट हा वर्ल्ड जरा वेगळाच वाटतो नाही? I mean कुत्र्यासारखा. मी तुला माझ्या मागे कुत्र्यासारखा फिरवणार. आता प्रीतम मोठ्याने ओरडतो, दिशा हे माझ्या आईवडिलांचे संस्कार आहे, मी तुला काही बोलत नाही आहे. दिशा म्हणते, ए गपरे, 2-3 प्रेझेंटेशन काय दिले लागला उडायला. अरे तुला धड 4 ओळी बोलता येत नाही, त्यामध्ये पण कितीतरी वेळा अडकतोस. ती प्रिया आहे ना, तुला सांभाळून घेते. तुला काय वाटतं कळत नाही मला? क्लायंटचा फोन आला होता आणि ते मला सांगत होते तुमचा होणारा नवरा, त्याला प्रेझेंटेशन देता येतं का? आमच्यासमोर अहिल्यादेवी किर्लोस्कर होत्या म्हणून आम्हाला नाईलाजाने टाळ्या वाजवाव्या लागल्या. ही तुझी लायकी आणि लायकीत राहायचा. आता दिशा प्रीतमला खूप काही बोलते आणि म्हणते, गेट आउट, चल निघ इथून. प्रीतम म्हणतो, दिशा. ती म्हणते, निघ म्हणते ना, गेट आउट. प्रीतम जातो आणि बाहेर उभा असतो. प्रिया येते आणि खांद्यावर हात ठेवून म्हणते, प्रीतम सर. पण प्रीतम मात्र तिला झटका मारतो आणि बाजूला जातो. ती म्हणते, काय झालं प्रीतम सर? तो म्हणतो, प्रिया मॅडम तुमच्या बोलण्यावर त्या दिशाकडे गेलो. माझ्यामध्ये जो काय थोडाफार कॉन्फिडन्स होता ना तो पण गेला आहे. खरंच प्रिया मॅडम, ऑफिसमध्ये मी तुमच्या जीवावर आहे ना, तुम्ही होता म्हणून मी प्रेझेंटेशन दिलं, नाहीतर मला काहीच जमत नाही, काहीच नाही. आता मात्र प्रीतम खूप पश्चाताप करतो. प्रिया म्हणते, प्रीतम सर हेच तुमचा तुमच्यावर विश्वास नाही म्हणून असं होतं. अहो आपण कुठलाही निर्णय ठाम घ्यायचा असतो आणि आपल्या आयुष्याचा निर्णय फक्त आपण घ्यायचा. मग ती आपली माणसं असली तरी त्यांना हक्क द्यायचा नाही. तुम्हाला एखादं रिलेशन नसेल पटत तर ते सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये पाहिजे. जेव्हा तुम्ही हिंमत दाखवाल ना तेव्हा तुम्हाला सगळे साथ देतील. ते समोरचं पाणी बघितलं का? किती नितळ, किती स्वच्छ आहे, पण त्याखाली किती गाळ आहे हे कुणाला माहिती आहे? प्रत्येकाचं जीवन असंच असतं, पण आपण जगायचं असतं त्या नितळ पाण्यासारखं. आपण आपले निर्णय स्वतःच घ्यायचे, मग बघा तुमचं आयुष्य कसं बदलून जातं. आता ती बरंच काही बोलते. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम तुम्ही नक्की टीचरच आहेत ना? तुम्ही तर काउन्सिलिंग करायला पाहिजे होतं. प्रिया म्हणते, प्रीतम सर चला, दिशा मॅडमला आपली गरज नसली ना तरी पारूला आपली खूप गरज आहे आणि आतमध्ये कॉम्पिटिशन सुरू होणार आहे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.